नमस्कार. यंदा मान्सूनच्या आगमनाआधीच अवकाळी पाऊस सुरू झाला आणि तो अगदी मिरगाप्रमाणे मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर आल्यासारखा टिकला. या दरम्यान आपत्ती काळात मालवणचे माजी नगरसेवक यतीन खोत त्यांच्या पावसाळ्यातील आपत्ती काळातील मदत आणि समन्वय सेवेत होते. हे करताना त्यांनी सांगितलं की आपण हे काही मोठं करत नाही आहोत, तर या प्रभागातील जनता हे माझं कुटुंब आहे, त्यामुळे त्यांची सेवा करणं हे मी माझं भाग्य समजतो. कोणतंही मोठं पद, प्रतिष्ठा यापेक्षा जनतेचा सेवक हेच पद आपल्यासाठी सर्वोच्च असल्याचा पुनरुच्चार यतीन खोत यांनी केला याची माहिती मिळते. माजी नगरसेवक यतीन खोत यांनी गेले पाच दिवस सातत्याने प्रभागात राहून वीज कर्मचारी यांच्या मदतीने वीज समस्या समन्वयाने आणि स्वतः सोडवून घेतल्याचं समजते, तर काही ठिकाणी स्वतः यतीन खोत कार्यरत असल्याची माहिती मिळाली. यात त्यांना वीज वितरण कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी यांची साथ लाभली आहे. यावेळी यतीन खोत यांच्या माध्यमातून यथाशक्ती बहुतांश समस्या सोडवण्यात आल्याचंही वृत्त आहे. कोणतीही समस्या असल्यास प्रशासन तसेच मला संपर्क साधावा असं आवाहन यतीन खोत यांनी केलंय असं माध्यमातून समजतंय. आपत्तीसाठी अलर्ट राहून वीज आणि आपत्ती विभागानेही आमच्यासोबत तत्परता दाखवावी आणि कोणत्याही नागरिकाला त्रास सहन करावा लागता कामा नये यासाठी यंत्रणा तयार असावी असं आवाहनही यतीन खोत यांनी प्रशासनाला केलंय असंही विविध माध्यमातून समजतंय.